मोगऱ्याच्या दराने घेतली उलटी कळा आणि शेतकऱ्यांनी घेतला संतापाचा विस्फोट. शेकडो किलो मोगरा फेकला कल्याणच्या खाडीत. पालघरच्या मातीतून उठलेला हा आवाज आता सरकारपर्यंत पोहोचतोय. नेहमी दोनशे ते चारशे रुपये किलोने विकला जाणारा मोगरा लग्न सराईत तर हजारांच्या घरात पोहोचणारा, पण गेल्या काही दिवसापासून मोगऱ्याची किंमत झाली आहे हे केवळ चाळीस ते पन्नास रुपये किलो. याच घसघशीत दरघटीमुळे संतप्त झालेले पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील शेतकरी कल्याणच्या फुल बाजारात मोगरा विकायला आले, पण व्यापाऱ्यांनी कवडीमोल भाव सांगितल्याने संतापलेले शेतकरी यांनी घेतला टोकाचा निर्णय. त्यांनी आता शेकडो किलो मोगरा फेकण्यात आला थेट कल्याणच्या खाडीत. आमच्या श्रमाचा असा अपमान नको, अशी संतप्त प्रिया आता शेतकऱ्यांनी दिली आहे. सरकारच्या अक्षम धोरणावर त्यांनी टीका केली. ना हमी भाव, ना निर्यात धोरण, ना साठवणूक. फुल सडतात आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. हे केवळ मोगऱ्याचं नव्हे तर संपूर्ण कृषी व्यवस्थेचं अपयश आहे. शेतकऱ्यांना बाजारपेठेचा आधार नाही, ना दराची हमी. हाच संताप उद्या उग्र आंदोलनात रूपांतर होणार नाही याची कोणतीच खात्री नाही. तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांचा हा संताप योग्य आहे का? कृपया तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच शेतीविषयक बातम्या Sanvad Maharashtra News या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
क्यों फेंक रहे भाई? खत्म नहीं.